झोप ही फुलपाखरासारखी असते. तुम्ही तिच्या मागे लागलात तर ती आणखीन उडून दूर जाते. जर शांत, स्तब्ध, स्थिर राहिलात तर अलगद खांद्यावर येऊन बसते. अशा या अगदी आनंददायक, सुखद पण खूप सेन्सिटिव्ह फुलपाखराप्रमाणे असणाऱ्या झोपेसाठी, म्हणजे अर्थातच शांत गाढ झोपेसाठी आपण काय टाळायला हवं हे आज आपण समजून घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि स्वरूप आयुर्वेद या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. जेवणाप्रमाणे झोप ही सुद्धा प्रत्येक सजीवासाठी अगदी आवश्यक गोष्ट आहे. आपल्या शरीराची दिवसभराची झालेली झीज भरून काढण्यासाठी, शरीराला मनाला विश्रांती मिळून ताजंतवानं टवटवीत होण्यासाठी शांत, पुरेशी गाढ झोप येणं खूप गरजेचं आहे. पण सध्या सहज, सलग आणि मनानं समाधान होईल अशी झोप मिळणं बऱ्याच जणांसाठी अवघड झालं आहे. याविषयी समजून घेताना आज आपण साध्या सोप्या भाषेत झोपेचं हे कोडं सोडवणार आहोत. झोप न येण्याची दोन प्रमुख कारणं आहेत. एक कारण आपण स्वतः आणि दुसरं कारण बाहेरच्या गोष्टी. यालाच शास्त्रीय भाषेत इंट्रेन्सिक आणि एक्स्ट्रिन्सिक फॅक्टर असं म्हटलं जातं. या दोन्ही गोष्टी आज आपण बघणार आहोत, समजून घेणार आहोत, ज्यामुळं आपण आपल्याला झोप न येण्याचे कारण आधी स्वतः शोधू शकू. पण त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. सुरुवातीला आपल्या स्वतःशी संबंधित, ज्याला फक्त आपण आणि आपणच जबाबदार असू अशा काही गोष्टी बघूया. सगळ्यात पहिला नंबर आपल्या पोटाचा. आपल्या झोपण्याच्या वेळेपर्यंत आपल्या पोटामधलं वातावरण कसं आहे यावर झोप लागेल की नाही किंवा झोप कशी लागेल हे ठरतं. बऱ्याच वेळेला आकंठ घशाशी येईपर्यंत खाल्ल्यानंतर आपल्या पोटाचा भार छातीवर पडतो, अस्वस्थ वाटतं, गॅसेस होतात, श्वास कोंडल्याप्रमाणे वाटतं, बेचैनी येते आणि मग झोप येत नाही. जेवताना किंवा जेवणानंतर खूप पाणी, ताक, सरबतं, कॉकटेल मोकटेल असे द्रव पदार्थ भरपूर प्यायले गेले तरीही आडवं पडल्यावर सगळं घशाशी जळजळत येतं, झोप येत नाही. म्हणूनच अशा वेळेला आयुर्वेदानं सांगितलेला एक नियम आपण पाळायला हवा. रात्रीचं जेवण शक्यतो झोपण्याच्या 2 ते 3 तास आधी करायला हवं. हे जेवण सहज पचेल असं हलकं, पोटावर अजिबात दाब येणार नाही अशा प्रकारे हवं. फक्त रात्रीच नव्हे, दिवसभरातसुद्धा तुम्ही तेलकट, जळजळीत, स्पायसी, तिखट ग्रेव्ही असणारे पदार्थ किंवा नाकातोंडातून पाणी आणणारा तांबडा पांढरा रस्सा खाल्ला असेल तरी तो रात्री घशाशी येऊ शकतो. तांबडा पांढरा रस्साच कशाला, पाणीपुरीचं हिरवी मिरची घातलेलं झणझणीत पाणी, त्यात जर चुना घातला असेल तर ते हमखास घशाशी येतं. घशाशी जळजळत येणारं असं सगळं झोपेच्या मार्गात अडथळा ठरतं. भरल्या पोटी झोप येत नाही, तसंच अर्धवट पोटीसुद्धा झोप लागत नाही. आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांच्या बाबतीत आपल्याला हे बऱ्याच वेळेला पाहायला मिळतं. पण त्याशिवायसुद्धा डायटिंगच्या वेडापायी फक्त सॅलड, स्प्राउट्स, काहीतरी बाऊलभर खायचं आणि मग भूक मारायची असे प्रकार केले तर पोट समाधानी राहत नाही आणि असमाधानी पोट झोप येऊ देत नाही. अर्धवट भरलेलं पोट मग ते डायटिंगमुळं असो किंवा उपासामुळं असो आपली झोप उडवतं.
जरा उत्साही वाटावं, तरतरीत वाटावं, फ्रेशनेस यावा, कंटाळा जावा यासाठी आपण ज्या काही गोष्टी करतो त्या गोष्टी जर आपण संध्याकाळनंतर वारंवार केल्या किंवा झोपायच्या आधी केल्या तर त्यानेही झोप उडू शकते. तुमच्या लक्षात आलं असेलच, चहा, कॉफी पिणं, सरबत पिणं हे याच्या मागचं हे कॉमन उदाहरण आहे. काही आजारपणांमध्ये दुखण्यामुळं झोपेत अडचणी येत राहतात. दुखणारे सांधे किंवा ऑपरेशननंतर दुखणारा एखादा अवयव, एखादं फ्रॅक्चर झाल्यानंतर दुखावलेलं हाड, मायग्रेनमधली डोकेदुखी, त्वचेला उठणारी खाज किंवा वारंवार युरिनसाठी रात्री उठावं लागणं, स्त्रियांच्या बाबतीत मेनोपॉजमधले हार्मोन्सचे चढउतार, हॉट फ्लॅशेस या सगळ्या गोष्टीसुद्धा झोपेमध्ये अडथळे आणतात. यावर उपाय शोधताना मात्र डॉक्टरांची किंवा वैद्यांची मदत घेणं जास्त योग्य ठरेल. झोपताना आपलं पोट जसं रिलॅक्स हवं तसं मनसुद्धा समाधानी शांत हवंच. दिवसभराची चिडचिड, फ्रस्ट्रेशन, ताणतणाव हे जर मनात भरलेले असतील तर मन शांत राहू शकत नाही, शांत झोप येत नाही. एकाकी वाटणं, जवळच्या व्यक्तीचा विरह किंवा मृत्यू यामुळे एकटेपणा येणं हे सुद्धा आपली झोप कमी करतं. उद्या महत्त्वाची परीक्षा आहे किंवा महत्त्वाची मीटिंग आहे असे जर विचार रात्री झोपेपर्यंत डोक्यात घोळत असतील तरीही बऱ्याच वेळेला झोप उडते. आता हे असं परीक्षा किंवा महत्त्वाची मीटिंग हे एखाद्या वेळेपुरतं असेल तर ठीक आहे, पण वारंवार जर असं होत असेल तर मात्र त्यासाठी व्यवस्थित समुपदेशन घेणं म्हणजे काउन्सिलिंग घेणं महत्त्वाचं ठरतं. मनाची ताकद वाढवण्यासाठी प्राणायाम, ध्यानधारणा करणं, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड म्हणजे सकारात्मक विचार करणं, क्रिएटिव्ह काहीतरी करत राहणं, शिकत राहणं, मनाला चांगल्या गोष्टींमध्ये गुंतवून ठेवणं या गोष्टी अशा वेळेला उपयोगी ठरतात. भावनांचा योग्य प्रकारे निचरा करणं ज्याला म्हणतात ते म्हणजे व्यक्त होणं, बोलणं, सल्ला घेणं हे इथे उपयोगी ठरतं. रात्री झोपण्यापूर्वी मेडिटेशन करणं, कामाचं व्यवस्थित प्लॅनिंग करून झोपणं अशा गोष्टी जर सांभाळल्या तर रात्री झोपेच्या वेळी येणारा स्ट्रेस टाळता येतो आणि सुखाची झोप घेता येते. आता विचार करूया दुसऱ्या गोष्टीचा म्हणजे एक्स्ट्रिन्सिक फॅक्टरचा. यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली झोपण्याची जागा आणि आजूबाजूचं वातावरण. झोपण्याच्या खोलीत जर मोठ्या मोठ्या खिडक्या असतील आणि रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांच्या आवाजाचा जर खूप मोठा आवाज येत असेल तर झोप लागत नाही. घरातसुद्धा मोठमोठ्याने भांड्याकुंड्यांचे आवाज किंवा कोणी मोठ्या मोठ्याने गाणी ऐकत किंवा गाणी म्हणत असेल किंवा मोबाईलचा आवाज सुरू असेल, TV सुरू असेल तर त्याच्यामुळेही झोप लागत नाही. रूममध्ये किंवा जवळ बसून कुणीतरी फोनवर मोठ्या मोठ्या आवाजात बोलतंय, काहीतरी ऐकतंय तर झोप लागत नाही. झोपायची जागा म्हणजे बेड कम्फर्टेबल नाही, काहीतरी टोचतंय, कुठेतरी खाजतंय, बेडशीट अंथरूण पांघरूणला उग्रवास किंवा कुबट वास येतोय तरी अस्वस्थता वाढते आणि झोप उडते. झोपण्याच्या ठिकाणी माशा फिरतायत, डास गुणगुण करतायत अशा गोष्टी पण झोप उडवतात. पांघरूण कम्फर्टेबल नसेल, झोपताना खूप थंडी वाजते किंवा प्रचंड उकाडा वाटतोय अशा गोष्टी शांत झोप घेऊ देत नाहीत. म्हणूनच झोपायला जाताना या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. शक्यतो झोपण्याची खोली शांत ठेवावी, डास माशा येणार नाहीत याची सोय करावी, बेड सुखकर स्वच्छ असावा, वातावरण कम्फर्टेबल असावं.
सध्या आपल्या सगळ्यांच्या झोपेचा सगळ्यात मोठा शत्रू आहे तो म्हणजे मोबाईल. खरं तर तीन गोष्टींमुळं मोबाईल आपल्या झोपमोडीला कारणीभूत ठरतो. सगळ्यात पहिलं म्हणजे मोबाईलचा प्रखर ब्राईट ब्ल्यू लाईट. आपण कितीही नाईट मोड किंवा डार्क मोडवर मोबाईल स्क्रीन ॲडजस्ट केलं तरी त्या उजेडानं सुद्धा आपल्या मेंदूतील पिनियल ग्लँड या ग्रंथीला स्टिम्युलस मिळत राहतो. पूर्ण अंधार असेल तर या पिनियल ग्लँडमधून काही संप्रेरकं म्हणजे हार्मोन्स शरीरात सोडली जातात, जी आपल्या शरीराची वाढ करतात, प्रतिकारशक्ती उत्तम राखतात, शरीराची झालेली झीज भरून काढतात. पण या उजेडामुळं पिनियल ग्लँडमधून हार्मोन सिक्रेट होत नाहीत. याचा परिणाम खरं तर दुष्परिणाम म्हणून प्रतिकारशक्ती आणि एकंदरीत आरोग्यावरच दुष्परिणाम होऊ लागतात. बॉडी रिपेअर न झाल्यास थकवा येत राहतो, झोपूनसुद्धा झोपेचं समाधान मिळत नाही. दुसरी गोष्ट, मोबाईलमुळं आपल्या आजूबाजूला इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हचं जाळं सतत काम करत राहतं. या सिग्नल्सचा मेंदूमधून निघणाऱ्या नॉर्मल वेव्हजवर दुष्परिणाम होऊ शकतो. परिणाम म्हणून मेंदूची कार्यक्षमता कमी होण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे मोबाईल आपल्याला आभासी जगाशी सतत कनेक्टेड ठेवतो. मेंदू विचार करत राहतो, कानावर आवाज येत असतात, डोळे स्क्रीनवर फिरत असतात. याचा परिणाम म्हणून आपलं शरीर, आपली इंद्रिय जगाशी कुठेही डिस्कनेक्ट होत नाहीत. ज्या वेळेला आपलं शरीर, आपलं मन यांचा बाह्य जगाशी संपर्क तुटतो त्याच वेळेला झोप लागते. पण ही महत्त्वाची गोष्ट इथं घडत नाही, त्यामुळं झोप लागत नाही. या सगळ्यांवर सोल्युशन सगळ्यात सोपं आहे, ते म्हणजे आपली बेडरूम, आपली झोपायची खोली no mobile no wifi zone बनवणं आणि कोणत्याही प्रकारच्या स्क्रीनशी म्हणजे मोबाईल, लॅपटॉप, TV यांच्याशी झोपण्याच्या आधी कमीत कमी 1 तास तरी संपर्क येऊ न देणं. आपल्या आरोग्यासाठी, आपल्या एकंदरीत चांगल्या आयुष्यासाठी चांगल्या आहाराएवढीच चांगल्या झोपेचीही गरज असते. काय करायला हवं, कोणत्या गोष्टी टाळायला हव्यात हे आज आपण समजून घेतलं. आयुर्वेदानं सांगितलेल्या अशाच आरोग्यदायक गोष्टी आपण समजून घेऊया. स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.